प्रेक्षक हो, नमस्कार. मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. आपल्या सोबत आहेत जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीनं जी नवीन जागा आता खरेदी केलेली आहे त्या संदर्भामध्ये सध्या जे इश्यू सुरू आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे, कारण मार्केट कमिटीवर सत्ता जी आहे ती बेनके साहेबांची, काळे साहेबांची आणि त्याचे पॅनलचे प्रमुख बेनके साहेब होते, सत्यशील दादा शेरकर होते, ही सगळी मंडळी होते. आता संजयराव काळे शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं करतायत, माऊली खंडागळे वगैरे ही सुद्धा मंडळी जी आहेत, जो विषय मांडतायत तो सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचाच आहे. पण नेमकं एकत्र असताना, म्हणजे संचालक मंडळ एकत्र असताना निवडणुकीच्या अगोदर ठीक आहे राजकारण आहे, निवडणुकीनंतर सगळे एक असायला हवेत. नक्की चुकताय कुठं? बेनके साहेबांचा मार्केट कमिटीवर कंट्रोल नाही का? किंवा काळे साहेब बेनके साहेबांना विश्वासात घेत नाही का? काळे साहेब जरी बेनके साहेबांचे नेते असले तरी हे विषय चर्चेने पुढे जायला हवेत. परंतु सध्या सोशल मीडियावर मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे प्रचंड ट्रोल होत आहेत. जागामध्ये काळे गाळे अशा वेगवेगळ्या प्रकारची टीका होते, पण प्रशासन म्हणून, प्रशासक म्हणून संजयराव काळे यांची मार्केट कमिटी पकड निश्चित आहे. बेनके साहेब नमस्कार. मार्केट कमिटीने आता जी नवीन जागा खरेदी केलेली आहे 28 कोटी समथिंग 30 कोटीच्या आसपास, त्याच्यावरून साहेब खूप चर्चा होते की एवढी महागडी जागा घ्यायला नको होती. शेतकऱ्यांनी बाकीच्या नेत्यांनी विरोध करणं आपण समजू शकतो. मार्केट कमिटीचे 4 संचालक विरोध करतायत. तुम्ही काळे साहेबांच्या पॅनलचे प्रमुख होता, कसं पाहता?
कृषी उत्पन्न बाजार समितीची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा संजयराव काळे, सतीशदादा शेरकर आणि मी, आम्ही एकत्रित येऊन, त्याचबरोबर शिवसेनेचे पण काही मंडळींनी मदत केली, भारतीय जनता पार्टीचे काही मंडळींनी मदत केली, मनसेचे असतील, असे सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकत्रित येऊन ते पॅनल केलं. विरोधी पक्ष म्हणून आशाताई असतील, शरददादा असेल, माजी सभापती रघुनाथ लेंडे असतील, यांचं ते एक पॅनल होतं. निवडणूक झाल्यानंतर बहुतांश संचालक संजय काळे यांचे निवडून आले आणि 4 का 5 संचालक, हा 5 संचालक विरोधी त्यांचे निवडून आले.
5 लोक,
आता मार्केट कमिटीची हे पंचवार्षिकचा कालावधी सत्ताधारी आणि विरोधकांनी सभागृहामध्ये एकत्रित बसून शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयाच्या दृष्टिकोनातून त्यांना ज्या विश्वासाने निवडून दिले ते सगळ्यांनी मिळून ते केलं पाहिजे आणि ते करतही आहेत. शेवटी आपली मार्केट कमिटी जी आहे, 5 त्याचे बाजार आहेत, एक जुन्नरला, नारायणगावला, ओतूरला, आळेफाटाला आणि बेल्ह्याला.
बेल.
आणि आपल्या मार्केट कमिटीची प्रगती खूप होत आहे.
तिथे व्यापारी असतील, हमाल असेल, मापाडी असेल किंवा येणारे शेतकरी असतील, या सगळ्यांच्या सेवा सुविधा उपलब्ध होत असल्यामुळे
आणि हजारो लोकांना रोजगार पण आहे.
रोजगार तर आहेच आहे, पण यांची व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सेवा होत असल्यामुळं मार्केट कमिटीचा हा चढता आलेख आहे आणि चढता आलेखामुळं मार्केट कमिटी ही नफ्यात आहे. ठीक आहे, काही गोष्टी प्लस मायनस जे होत राहणार आहे, सगळ्यांच्या मताने होईल असं नाही, पण केंद्रबिंदू हा शेतकरी पाहिजे. राहिला विषय हा जागा खरेदीचा. ही जी जागा खरेदी केली ही योग्य का अयोग्य, जागा ही खरेदीच करायला पाहिजे होती. कारण नारायणगावचे बाजार आहे त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोड आहे. तिथे व्यापारी, शेतकरी आणि संचालकांचंच पण म्हणणं असं होतं की धनामेथीचं मार्केट वेगळं करणे, भाजीपालाचं वेगळं करणे आणि टोमॅटोचं वेगळं करणे, प्लस कांद्याचं त्याच्यामध्ये कुठे ऍडजस्ट होईल ते कांद्याचं एक करणे, म्हणून त्याच्याकरता जागा घेणं हे गरजेचंच होतं. आता जागा जेव्हा खरेदी केली किंवा त्यांचे जागा स्थळ पाणी केली, त्याच्यानंतर ही एवढ्याच भावाला का घेतली, काय घेतली, तर त्या संचालक बॉडींमध्ये सगळ्यांमध्ये डायलॉग असणं, त्याच्यामध्ये पारदर्शकपणा असणं हे खूप गरजेचं आहे. आणि ते झालेलं दिसत नाही म्हणून हे सगळं उद्रेक दिसतोय. म्हणून हा जो काय गोष्टी चर्चा शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून काही लोक करत असतील,
म्हणजे पारदर्शकता नाही म्हणजे नेमकं काय असं
कसं आहे, एखादा व्यवहार करत असताना सगळ्या संचालक मंडळाबरोबर चर्चा नको करायला, हा डायलॉग पाहिजे, त्यांच्यामध्ये व्यवहाराची पारदर्शक पाहिजे, चर्चेची पारदर्शकता पाहिजे आणि आपण काय करतोय त्याची माहिती त्यांना पाहिजे.
डायलॉग पाहिजे.
आहे का नाही मला माहित नाही, पण असेल तर या सगळ्या गोष्टीचा खुलासा सभापतींनी केला पाहिजे. जेव्हा याचं गोष्टी चर्चेला लागले, उभं राहायला लागले, तेव्हा काही संचालक मंडळींनी उठाव करायला लागले, तेव्हा बाजार समितीचे प्रमुख सभापती म्हणून त्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे. माझी त्यांना सारखी ती विनंती आहे आणि आजही ती माझी विनंती आहे आपल्या मार्फत की त्यांनी त्याचा काय असेल तो खुलासा करावा. शेतकऱ्यांच्या हिताचा जर निर्णय घेतला असेल तर तुम्ही शेतकऱ्यांना किंवा लोकांना ती माहिती असली पाहिजे. अशी मीडिया ट्रायल करून एखाद्या माणसाला ज्या स्तरावर बदनाम केलं जाते हे पण योग्य नाही.
समोरची मंडळी मीडिया ट्रायल करतात.
कसं आहे, संजय काळे योग्य का अयोग्य हा भाग आपण थोडंसं मागं ठेवू. संजय काळेने त्यांचा खुलासा करून सभापती म्हणून त्यांनी दिला पाहिजे. आता बोलणारे संचालक किती? 4. त्याच्यातले 5 संचालक त्यांच्याबरोबर ते कुठं आहेत, ते का नाही बोलत, किंवा यांच्याबरोबरचे संचालक का नाही बोलत, त्यांनी कुणीतरी सांगितलं पाहिजे ना लोकांसमोर. त्या बाजार समितीमध्ये काय अतुल बेनके नाही, शरद सोनवणे नाही, आशाताई बुचके नाही, का सतीश दादा नाही. आम्ही नेतृत्व करणारे मंडळी होतो पॅनलचे वगैरे. ते बाजार समितीचे सभापती म्हणून संजय काळेंनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे, ते बोलले पाहिजे आणि त्यांनी पत्रकारांसमोर लोकांवर आपली भूमिका मांडली पाहिजे की ते जे काय आरोप करतात की ही सगळी बेकायदेशीर प्रक्रिया आहे, ही कायदेशीर आहे का नाही ते सांगितलं पाहिजे. असेल कायदेशीर ते कसे ते सांगितलं पाहिजे. ती जमीन तुम्ही काय घेतली, त्याचं तुम्ही काही टेंडर काढलं का नाही काढलं? आम्हाला मार्केट कमिटीला जागा पाहिजे म्हणून गायरन जमिनी ते म्हणतात 1 रुपयामध्ये, जर 1 रुपयाला गायरन जमिनी ज्या ज्या गावचे देणार आहेत ते कोण कोण देणार आहेत, कोण देत नाहीये, आणि मग देणार होते तर ती का नाही घेतली?
त्याचे चान्सेस कमी दिसतात.
ते नाही देणार होते तर का नाही घेतली? चान्सेसचा विषय नाही या. जर होता चान्स तर घ्यायला पाहिजे होता, नसन चान्स तर आम्ही मान्य करतो ना, पण ते ॲज अ सभापती म्हणून ते बोलले पाहिजे, ते लोकांसमोर आले पाहिजे. आणि सभापती म्हणून त्यांनी एकतर बोललं पाहिजे फर्स्ट, आणि सेकंड ज्या पद्धतीने संजय काळेंचं काम त्या मार्केट कमिटीमध्ये एवढं मोठं झालेलं आहे, मार्केट कमिटी नफेत आहे, मार्केट कमिटी ती मला एक्झॅक्ट माहित नाही पण कितीतरी कोटी रुपये शिल्लक आहेत. हे काही काम केल्याशिवाय नाही ना त्यांनी एवढे मोठे केले. आता टोमॅटोचा बाजार एवढा मोठा आहे, टोमॅटोचा बाजार दुसरीकडे का नाही झाला, इकडंच का झाला? कारण तिथे आपण डेव्हलपमेंट केला, त्या व्यापाऱ्यांना विश्वास संपादन केला, शेतकऱ्यांना ते व्यापारी व्यवस्थित पैसे देतील हा विश्वास संपादन केला. पण ह्या सगळ्या एकमेकाशी जोडलेल्या गोष्टी आहेत. पण त्यांनी केलं नाही असं नाहीये, पण आता जे काही परिस्थिती निर्माण झाली त्याच्या बाबतीत संजय रावांनी पण त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. जे काही गोष्टी आहेत ते सांगितल्या पाहिजे. त्यांच्या मार्केट कमिटीचे संचालक असतील व स्वकीय असतील ते विरोधातले असतील, त्यांच्यावर खुलेआम ती चर्चा केली पाहिजे. आणि जर केली असेल तर ते असे का वागतात याचा पण खुलासा त्यांनी केला पाहिजे. शेवटी एखादी निवडणूक लढत असताना आम्ही नेते मंडळी म्हणून मदत करत असेल किंवा पक्षाचे कार्यकर्ते म्हणून मदत करत असतील आणि एकाच स्तरावर तुम्ही काम करत असाल तर तुमची पण जबाबदारी आहे की त्या सभापती पदाची गरिमा, त्या मार्केट कमिटीची गरिमा, पक्षाची गरिमा हे सगळं पाळणं गरजेचं आहे. किंवा पाळत जर असेल तर खुलासा वेळेत केला पाहिजे. वेळेत जर खुलासा त्यांच्या सत्याच्या बाजूला ते जर केला असेल तर त्यांनी चांगलं आहे. मी पण त्यांच्यावर 2-3 वेळा बोललोय, मलाही अजून त्यांना सांगणं आहे की त्यांनी लवकरात लवकर करावा. त्यांनी जर मला सांगितलं तर मी त्यांच्यावर येईल, त्यांच्यावर चर्चा करेल. सत्यशील शेरकर या पॅनलमध्ये होते, मी त्यांच्यावर बोलेल की बाबा या हे काळे साहेबांचं जे काय चाललंय त्यांच्यावर चर्चा केली पाहिजे, लोकांचं काय मत आहे, काय चर्चा होती ते लोकांसमोर सांगितलं पाहिजे. जर चुकीचं असेल त्यांच्या चर्चा आणि त्याचं कळलं की जर चुकीचं आहे तर ते रोखलं पाहिजे. अशा बाबतीतची चर्चेने ते पुढे जाईल, म्हणून त्यांनी लवकरात लवकर खुलासा करावा अशीच माझी त्यांना विनंती असणार आहे.
तर माऊली खंडागळे तुमचे मित्र राहिलेले आहेत, महाविकास आघाडी म्हणून तुमच्या पूर्वी सोबत पण होते. माऊली सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊनच लढतायत, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून ते मार्केट कमिटीमध्ये संचालक आहेत. निवडणुकीच्या अगोदर राजकारण ठीक आहे, सभापती संजय काळे यांनी सुद्धा त्यांना विश्वासात घेऊन पुढे जायला हवं. संध्याकाळी 6च्या दरम्यान खरेदी खत करणं लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होतो. तुम्ही माऊली खंडागळे किंवा संजयराव काळे यांच्याशी बोलून समन्वय का साधत नाही?
केला पाहिजे, पण ॲज अ सभापती म्हणून त्यांनी त्या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजे होत्या. ते जर झालं नसेल तर माऊली पण ठीक आहे. शेवटी माऊली खंडागळे शिवसेना पक्षाचं नेतृत्व करत असताना ते शेतकऱ्यांच्या हिताचं जर एवढ्या गोष्टी बोलतात तर ते माऊलींना आपण पाठिंबाच दिला पाहिजे. शेवटी माऊलींचं काय मत आहे, सभापतींचं काय मत आहे, असं एकत्रित बसून चर्चा केली पाहिजे आणि ती करण्याची वेळ आली असं मला वाटतं. पण तत्पूर्वी सभापतींवर जे ॲलिगेशन झाले त्याचा खुलासा त्यांनी लवकर जर केला तर त्याच्यानुसार त्यांचं काय म्हणणं असेल माऊलींशी बसून आणि काही करून नुसतं राजकारण करून जर टीका करायची असेल तर मग त्याला काय अर्थ राहणार नाही. तर त्याची विशेषतः पहिली सभापतीने त्याचा खुलासा केला तर त्याला मार्ग निघेल असं मला वाटतं.
तुम्ही सभापती संजय काळे यांना तसं डायरेक्शन का देत नाही?
मी 2 वेळा त्यांच्याशी बोललेलो आहे, तर ते म्हणले नाही नाही, मी करतो असं म्हणतात.
तुमचं ऐकत नाही?
शेवटी ते माझे वरिष्ठ आहे, आमचे जरी सहकारी असेल तर आम्ही त्यांना नेते म्हणून समजतो, पण ते वरिष्ठ जरी असले तर त्यांनी काही गोष्टीचं पालन केलं पाहिजे, ते करतील अशी माझी भावना आहे. आणि त्यांनी 1, 2, 3 दिवसामध्ये त्याचा लवकरात लवकर खुलासा किंवा त्यांचं काय मत आहे ते मांडलं पाहिजे.
आता बाहेरचे लोक काय म्हणतात ते आपण घडीवर बाजूला ठेवू. संचालक मंडळामध्ये सध्या जो बेबनाव आहे, 4 विरुद्ध बाकीचे, तो यांना एकत्र आणण्यासाठी किंवा नेमका व्यवहार कसा झालाय, किती रुपयांनी झालाय, ते घाईघाई त्याचं का केलं, मंजुरी नेमकी कशी कशी आली, या सगळ्यांना एकत्र बसवण्यासाठी तुम्ही सत्यशील शेरकर तुमचे असे काही प्रयत्न राहतील?
हा, मी करेल प्रयत्न. मी सतीश लालाशी बोलेल, संजय काळेंशी मी 2-3 वेळा बोललेलो आहे. बाकीचे संचालक जे आहेत, जे ऐका जरा, बाकीचे संचालक जे आहेत त्यांचं काय मत आहे मी ते जाणून घेतो.
माऊली खंडागळे तुमचे मित्र आहेत, त्यांच्याशी बोललं पाहिजे.
माऊलींचं मत आता त्यांचे 2-3 पत्रकार परिषदमध्ये त्यांचं काय मत हे मी समजलंय मला ते
आणि जाहीर समजणं वेगळं आणि नेमके बाबा तुमच्यात समन्वय राहणं गरजेचं वाटत नाही का?
ठीक आहे. मला संजय काळेंची मी चर्चा केल्यानंतर संजय काळेंनी मला असं सांगितलेलं आहे की हे जे काय गोष्टी आहेत त्याचं सगळं सविस्तर वृत्तांत कागदोपत्रीनिशी त्यांना जे काय मांडायचंय किंवा जे काय करायचं ते मांडायचंय, म्हणून मी थांबलेलो आहे. आता हे जे काही 4-5 दिवस चाललेलं आहे, तर माझी त्यांना विनंती असणार आहे की त्यांनी 2-3 दिवसात काय मांडायचं ते मांडा ना. निदान मला तरी समजू द्या काय आहे नेमकी सगळ्या गोष्टी. फक्त मला तोंडीच काय काय गोष्टी जे माहिती आहेत, हा गैरसमज जास्त पसरवतोय, लवकर मांडा.
लोकांमध्ये गैरसमज जास्त पसरतो.
माणसाने तुम्हाला जर मी बरोबर पाहिलं तर मी बरोबर बसतो आणि मग तुम्ही मांडा ना, पण काय ते तुम्ही पहिलं लवकर त्यांनी संजय काळेंनी खुलासा करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
अतुल बेनके म्हणून तुम्ही कोणासोबत?
मी शेतकऱ्यांसोबत आहे, मी शेतकऱ्यांचं हित जिथं आहे मी त्यांच्याबरोबर आहे. मग माऊली जर शेतकऱ्यांच्या हिताचं बोलत असेल तर मी माऊली बरोबर आहे, संजय काळे जर शेतकऱ्यांच्या हिताचं बोलत असेल तर मी संजय काळे बरोबर.
आपल्यासोबत होते जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके. त्यांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. माऊली खंडागळे जर शेतकऱ्यांची भूमिका मांडतायत तर त्यांची भूमिका पण अयोग्य निश्चित नाही. सभापती संजय काळे यांचं जरी प्रशासक म्हणून चांगलं काम असलं तरी अशा प्रकारे अवमेळ असल्यामुळं लोकांमध्ये कन्फ्युजन तयार होतंय. एवढी महागडी जागा खरेदी करण्याची नेमकी कारणं काय आहेत, उशिरापर्यंत कागद उशिरा केला त्याच्याबद्दलही वेगवेगळी चर्चा होते. या संदर्भामध्ये अतुल बेनके यांची भूमिका यांनी स्पष्ट मांडलेली आहे. माऊली खंडागळे, सभापती ही सगळी मंडळी किंवा सत्यशील शेरकर याच्यातून समन्वयाने मार्ग काढतील आणि चुकीचं काही घडत असेल तर ही सगळी मंडळी तिथं रोखतील. शेवटी ही शेतकऱ्यांच्या मालकीची संस्था आहे. त्या मार्केट कमिटीला एवढा जो नफा झालाय तो काही आपोआप झालेला नाही. शेवटी हे पण वास्तव आहे. शेवटी ही सध्या जी मंडळी ओरड करतायत ते सत्तेवर असते तर वेगळं काय घडलं असतं असंही नाही. मार्केट कमिटीला जागा लागते, त्याशिवाय डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. परंतु भविष्यकाळात ही सगळी मंडळी एकत्र बसतील, चर्चेने मार्ग काढतील. नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक इंटरनॅशनल मार्केट झाल्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण भारतामध्ये आता गाजली जाते. ह्या विषयामुळे त्याची बदनामी होऊ नये अशी ह्या सगळ्या पुढाऱ्यांकडनं अपेक्षा आहे. बघूया नेमकी सुवर्णमध्ये काय निघतोय आणि मार्केट कमिटीनं जी नव्याने खरेदी केलेली जागा आहे तो विषय संपतोय कधी. बेनके साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.